मनाचे श्लोक, श्लोक बहात्तरावा. नवेचे कदा ग्रंथची अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी रामचिंतीत जावा. आपल्या बहात्तराव्या श्लोकात समर्थ म्हणतात, न वेचे कदा ग्रंथची अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. याचा अर्थ ग्रंथांचा गहन अर्थ समजून घेण्यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज नाही. शास्त्र, वेद, उपनिषदही वाचूनही जर मनुष्य भगवंताच्या भक्तीत तल्लीन होत नसेल तर तो केवळ बौद्धिक पातळीवरच अडकतो. धार्मिक ग्रंथांचा सखोल अभ्यास न करता सुद्धा भगवंताचे नामस्मरण केल्याने मोक्षप्राप्ती शक्य आहे. भगवंताचे नामस्मरण करणे कठीण नाही, ते सहज शक्य आहे. कोणताही खर्च, कष्ट किंवा वेगळ्या साधनांची आवश्यकता नाही. फक्त मनापासून रामनाम जप करणे पुरेसे आहे. महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मणी राम चिंतित जावा. याचा अर्थ संसार शत्रू म्हणजे जन्म मरणाचा फेरा, मोह माया, दुःख, चिंता आणि वासना या सर्वांचा पराभव करण्यासाठी रामनाम हा सर्वोत्तम उपाय आहे. रामनाम घेतल्याने या भयंकर संसाररूपी शत्रूवर विजय मिळवता येतो. सकाळी उठताच मनात श्रीरामाचे चिंतन करावे. सकाळचा वेळ हे भगवंताचे स्मरण करण्यासाठी सर्वोत्तम असतो, कारण तेव्हा मन निर्मळ आणि शांत असते. धन्यवाद.